नमस्कार मंडळी, आमच्या योगेश का फंडा या यूट्यूब चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. टायटल आहे पैसा टिकत नाही, तर मग ह्या तीन गोष्टी कधी करू नका. जर तुम्ही रोजच्या दैनंदिन जीवनात तुमचे पैशाचे पाकिट वापरत असाल तर नंबर एक, कधीही ते पैशाचे पाकिट आपल्या बॅक साईडला कधीही ठेवू नका. नंबर दोन, ज्या दिवशी तुमचा पगार होईल त्या दिवशी तो कॅशमध्ये तुम्हाला मिळू दे, नाही तर बँकेत जमा होऊ दे, अन्य मार्गाने मिळू दे, कधीही ज्या दिवशी पगार होईल त्या दिवशी तुमचा पगार, वेतन, सॅलरी त्याच्यातील एकही रुपया खर्च करू नका. तुम्हाला कधीही पगाराचे पैसे कमी पडणार नाहीत. आणि नंबर तीन, बजेट फॉर्म्युला फिफ्टी थर्टी ट्वेंटी, म्हणजे तुमच्या उत्पन्नाच्या पन्नास टक्क्यामध्ये तुमच्या कौटुंबिक गरजा पूर्ण करा, तीस टक्क्यामध्ये तुमच्या हौशी मौजी, हॉटेलिंग, सिनेमा हे पूर्ण करा आणि राहिलेल्या वीस टक्क्यामध्ये तुमचं सेविंग होणं गरजेचं आहे. तुम्हाला पगार कधीही कमी पडणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब नक्की करा आणि कॉमेंट जरूर करा. धन्यवाद.